सर, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आजचा काय प्रोग्राम आहे?
आता आपण वाखरीमध्ये प्रवेश केलेला आज आपल्या दिंडीनी.
हा हा
आणि आता आपण वाखरीत माऊलीचा मुक्काम असतो, पण आपण आता पुढे यायला जाणार आहे पंढरपूरला, दूध पंढरीमध्ये.
दूध पंढरीमध्ये.
हा, तिथं मुक्काम आहे आपला आज.
हा हा बरं, या गर्दीमध्ये तुम्हाला रस्ता वगैरे मिळतो का?
रस्ता म्हणजे फार मोठे रस्ते झाल्यामुळे ना, असं सुटसुटीत वाटतंय फार चांगल्यापैकी.
हा हा हा
म्हणजे सरळ मोठे रोड असल्यामुळं जास्त असं हे वाटत नाही, त्रास वाटत नाही काही.
बरं, शासनाने सुविधा वगैरे केलेली तुम्ही पाहिल्या का ह्या वर्षी?
हा, भरपूर सुविधा आहे शासनाच्या, आरोग्याच्या आहेत, पाण्याच्या आहेत आणि वारकऱ्यांना देखील सगळं काही आरोग्याच्या.
वारकऱ्यांसाठी शेड बांधलेले आहे सरकारने.
हा, ते फार महत्वाचं झालं ह्या वर्षी, ते नवीन प्रोग्राम आहे.
हा हा हा
हा, आरोग्य मुख्यमंत्री निवास म्हणून वारकरी निवास.
हा हा हा
ते ठिकठिकाणी अतिशय मोठी कामं आहेत. ऊन वाऱ्या पावसापासून संरक्षण वारकऱ्यांचं व्हावं अशा पद्धतीने त्यांनी ती कामं केलेली.
हा हा बरं, वारी एकंदरीत वारी तुमची कशी काय झाली आपल्या श्रीराम पायदिंडी सोहळ्याची?
दरवर्षापेक्षा यावर्षी अतिशय चांगली झाली.
कशामुळं?
कारण निसर्गाची साथ मिळाली आपल्या मुळात.
हो हो हो.
हा, साथ अशी मिळाली की जास्त ऊन पण लागलं नाही, जास्त पाऊस आलेला नाही आणि ढगांची छाया राहिली.
हा हा
त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने वारी झालेली.
हा, मग आता किती दिवस मुक्काम आहे आता आपला पंढरपूरमध्ये?
आता आज आणि बार्शीपर्यंत द्वादशी सोडून आपण जाणार आहे. रविवारी एकादशी आहे.
हो हो
मग आता शुक्रवार, शनिवार, रविवार आपण त्या दूध पंढरीमध्ये मुक्कामी आहे. आणि मग सोमवारी आपण द्वादशी सोडणार, सकाळचं 9:30-10 वाजता आपण निघणार.
बरं, दूध पंढरीमध्ये तुमची व्यवस्था आहे का?
हा दूध पंढरी आपल्या कुशावशेठ बांगर ना स्वर्गीय, त्यांची तिथं लक्ष्मी निवास म्हणून मोठी धर्मशाळा आहे.
हो हो
त्या ठिकाणी आपल्या बऱ्याचशा वारकऱ्यांची चांगली सुविधा होती.
हा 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 हा
मोठा हॉल वगैरे आहे, काही रूम्स आहेत आणि खाली पण मोठी जागा आहे स्वयंपाकाला वगैरे, जेवणाला. अशा पद्धतीने चांगले एकंदरीत आहे.
हा, बरं, तुमची ही श्रीराम पायदिंडी सोहळा हा बिगर पिशीवर चालतो, हे कसं काय शक्य आहे तुम्हाला?
हे शक्य म्हणजे लोक पण थोडी थोडी देणगी देतात आणि लोकांकडून अन्नदानासाठी पैसे चांगले मिळतात. अन्नदान लोक करतात प्रत्येक ठिकाणी.
हा हा
त्यामुळे एवढं असं काही बीसी जरी नसली तरी आपल्याला लोकांकडून देणगी रूपाने, आर्थिक इतर वस्तूंच्या रूपाने किंवा अन्नधान्याच्या रूपाने भरपूर मदत मिळते.
हा हा हा
त्यामुळं व्यवस्थित चांगलं एवढं दिंडीचं व्यवस्थापन भागून पैसे शिल्लक राहतात.
हो हो बरं, तुम्ही वाखरी या क्षेत्रामध्ये जागा घेतलेली आहे असं समजतंय.
हा, आता दिंडीचे आपला कायमची स्वरूपीची वाखरीमध्ये मुक्काम असतो ना माऊली दिवसाला, आपला देखील मुक्कामीच असावा म्हणून वाखरीमध्ये आपण 7 गुंठ जागा खरेदी केलेली आहे.
हो हो
आपल्या श्रीराम पायदिंडीने.
हो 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 मग ते बांधकाम वगैरे कधी करणार आहे असं काही?
हा.
त्याचं बांधकामाचं काही नियोजन?
बांधकामाचं लगेच नियोजन नाही, परंतु तिथली व्यवस्था करायची, सपाटीकरण करून थोडा शेड वगैरे करून आहे ना, वारकऱ्यांना निवारा चांगला कसा करता येईल हे त्या पद्धतीने करायची आपल्याला लवकरात लवकर.
हो हो हा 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 हा. बरं महाराज, ह्या संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्यामध्ये आपला हा प्रवास जोपर्यंत पालखी सोहळा चालू राहणार तोपर्यंत राहणार आहे?
हा हा, नेहमीपर्यंत कायमचा राहणार आहे. हा नेहमी म्हणजे चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत ही पालखी तर राहणारच आहे.
पण आता आता आपल्या श्रीराम पायदिंडी सोहळ्यामध्ये जे लोक हे सेवा करतात, अशी तरुण पिढीमध्ये सुद्धा उत्साह निर्माण झाला पाहिजे ना?
नाही, होते ना, भरपूर तरुण देखील सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा देखील उत्साह असतो. ते वाढण्याचं वगैरे नियोजन करतात आणि अतिशय आनंदी आहेत ते. याचा अनुभव घेतला की मग वारीमध्ये काय आनंद आहे त्यांना कळतं, त्यामुळे त्याचा बरेच तरुण या ठिकाणी सहभागी झालेले दिसत आहेत.
हा हा बरं, आपल्या श्रीराम पायदिंडी सोहळ्यामध्ये काही लोक वगैरे आजारी वगैरे आहेत का?
आता ह्या वर्षी जास्त कोणी आजारी पडले नाही.
हा हा हा
अतिशय वातावरण चांगलं राहिल्यामुळे ना आजारपण अजिबात राहिलं नाही काही. आणि आरोग्य विभागाकडून आपल्याला अनेक औषधं वगैरे मिळालेली आहेत, पेट्याच्या पेट्या त्यांच्याकडून.
हा हा कुणाकडून मिळाल त्या पेट्या?
जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्याकडून मिळालेले आहेत.
जिल्हा परिषद आरोग्य विभाग, म्हणजे शासनाच्या वतीने मिळाले?
हा. शासनाच्या वतीने मिळाले आहेत.
बरं बरं, ठीक आहे. हे बघा, काय हरिभक्त परायण कैलास सर पोखरकर यांनी अगदी यांचं कायम नामस्मरण चालू असतं, हरिचिंतन चालू असतं आणि दिंडी सुद्धा आता चालू आहे. पण त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला एक 5 मिनिटं पालखी सोहळ्यासंदर्भात आणि श्रीराम पायदिंडी सोहळ्यासंदर्भात माहिती सांगितली. त्यांचे हार्दिक अभिनंदन, स्वागत.
धन्यवाद.
रामकृष्ण. बघा, तुम्ही बघू शकता किती प्रचंड गर्दी आहे इथं. जर माणूस चुकला तर तो सापडणारच नाही. हे पहा, ह्या बाजूने संत तुकाराम महाराज या पालखी सोहळ्याचा हा नगारा चालू आहे.